नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Yogesh Rajurkar, हे डॉक्टर निखिल खेडेकर आज पुन्हा एक नवीन रेमेडी घेऊन तुमच्या समोर हजर आहोत. आजची रेमेडी कुठली आहे?
arnica.
arnica. ह्या रेमेडी बद्दल आपण आपल्या कॉलेज डेज, लहानपणी, लहानपणी म्हणजे आम्ही लहानपणी जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा ही रेमेडी आपल्याला लक्षात कशी राहते की blackish bluish discoloration, contused lacerated wounds, mechanical injuries, जिथे फटका लागतो आणि काळं निळं होतं आणि त्या इंजुरीजसाठी फंटास्टिक रेमेडी आहे arnica.
लहान, आपले लहानपणच होतं ते बाळ. Injury कुठल्या आहेत, काय प्रकारच्या आहेत आणि ह्या शारीरिक इंजुरी कुठल्या आहेत आणि मानसिक इंजुरी कुठल्या आहेत हे शोधणं आणि त्याच्यावर विचार करणं हे अतिशय मजेदार, उद्बोधक, कारण आपली होमिओपॅथी कशी आहे? गमतीची आहे.
गमतीशीर आहे.
सो
तर ह्या arnica मध्ये आपल्याला कंट्यूज लॅसरेटेड वुंड्स आहेत आणि हेड इंजुरीसाठी जशी नॅट्रम सल्फ आहे तशीच arnica ही फंटास्टिक रेमेडी आहे.
हो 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 हो
तर हे लक्षात ठेवलं पाहिजे. सोर, लेम, ब्रुइस्ड फिलिंग हे पेपरात लिहा मुलांनो, ऐका, हे पेपरात लिहा, मार्क चांगले मिळतील.
हो. <laughs>
Contused lacerated wounds, sore, lame, bruised feeling, the part lain on feels very hard, म्हणजे ज्याच्यावर झोपतो त्याला वाटतं की अरे हे खूप दुखतंय, लागतंय, खूप सेन्सिटिव्ह असतं. टच झाला म्हणजे आता तुम्हाला समजा एखादा मार लागला तर तिथे तुम्हाला टच पण नको असतो. हा प्रकार फिजिकलमध्ये. आता आपल्याला समजायचं आहे क्लिनिकमध्ये कशी वापरणार, है ना. त्याच्यासाठी मी ही रेमेडी निखिल सरांकडून शिकलो. म्हटलं निखिल सरांशिवाय ही रेमेडी बनणार नाही. मग आमचे नक्षत्र जुळेपर्यंत इतका वेळ लागला, <laughs> म्हणून आज आपण arnica बद्दल थोडा ऐकणार आहोत.
<laughs>
Yes sir, Nikhil sir बोला.
सो मी माझे केसेस आहेत, पण मी एक छान छोटीशी शॉर्ट शॉर्ट स्वीट केस सांगतो. माझ्याकडे एक पेशंट आले होते आणि त्यांची मुलगी त्यांना घेऊन आली होती, आपली HHF वालीच होती.
हा,
आणि ती म्हणाली, बाबांना बरेच दिवस खोकला आहे आणि खोकला काही केल्या आवरत नाही आहे.
व्हेरी गुड.
आणि बाबा म्हटलं, एक आपण जनरली खोकला वगैरे झालं, मग त्यानंतर आपण विचारतो की का हो, काय झालं, कसा काय खोकला सुरू झाला?
हा.
नाही म्हणे, एक दीड महिना झालाय, काय एक्सरे वगैरे क्लिअर आहे, पण म्हणाले काय फारसा फायदा होत नाही, अँटी अलर्जी का मुक्त मुख वगैरे सगळे अँटी टसिव्ह देऊन झालेलं आहे, पण काय बाबांचं काय आवरत नाही. तर मी म्हटलं, त्यांना तिला विचारलं, म्हटलं बाबांचा जनरल स्वभाव कसा आहे? बाबांचा जनरल स्वभाव म्हणाले मानी आहे
मानी.
आणि बाबांना तसं कोणी काय फारसं बोललेलं आवडत नाही आणि बाबांना विरोध केलेलाही आवडत नाही.
विरोध केलेलाही आवडत नाही.
म्हटलं ह्याच्यात तर भरपूर कोण लोक आहेत ना, आपले नक्सोमिकासारखे आहेत किंवा डिग्निटीवाले सगळे आहेत.
डिग्निटी वाले सगळे घ्या, हा नॅट्रमूर घ्या, हॅमामेलिस घ्या, स्टॅफिसॅग्रिया घ्या.
म्हटलं बरोबर. मी त्यांना आत बोलवलं. म्हटलं आपण काय करता? तर म्हणाले मी इस्टेट एजंट आहे.
Very good.
आणि म्हणाले इस्टेट एजंट असल्यावर जसं सगळ्यांना भेटावं लागतं, बोलावं लागतं, पण मला ते इतर तुमच्या एजंट लोकांसारखं ते बोकड ब्रोकरला ते बोकड म्हणतात.
बोकड.
<laughs> ते स्वतःच ब्रोकरला बोकड म्हणतात. म्हणजे ब्रोकर लोकांसारखं आपलं नाही म्हणाले, आपण असं कुणालाही ना एकदाच जाऊन सांगणार, हवं तर घ्यायची जागा, नाही तर सोडून द्यायची.
अरे काय ब्रोकर आहे, भंकस आहे.
आश्चर्य आहे ना?
नाही तर बोकड लोक म्हणजे जनरली कसे की अरे सर मग ही नको का, दुसरी दाखव का, तो वाट बघतोय, पार्टी छान आहे, जागा छान आहे, सोडू नका, अशा रेटला मिळणार नाही वगैरे.
ये रे बाबा, हो रे बाबा. <laughs>
आपण तसलं काय करत बसत नाही म्हणाला. आपण सांगतो ही ही याची पाहिजे तर घ्या, नाही तर सोडून द्या. आपण असं कोणाच्या मागे बिगे लागत बसत नाही, आपल्याला आवडत नाही. म्हणजे म्हटलं हा जरा जोरात आहे गाडी, गाडी सॉलिड जोरात आहे.
हम्म हम्म हम्म. हा.
मग म्हटलं आणि आणि अजून काय नाही आवडत? म्हणाले बघा डॉक्टर साहेब, आता कसं झालं माहिती आहे का, आपल्याला लहानपणापासून ना आपण कोणाच्या मागे लागत नाही, आपण कोणाचं काही घेत नाही, आपण कोणाला काही देत नाही.
I हाय हाय I हाय हाय, कोणाला काही देत नाही आणि कोणाकडून काही घेत नाही.
तुम्ही माझा मिंदा नाही, मी तुमचा मिंदा नाही.
मिंदा, लक्षात ठेवा शब्द.
कळलं?
हा.
तुम्ही माझा मिंदा नाही, मी तुमचा मिंदा नाही. हे तुम्हाला मी जागा दाखवणार, त्याचे हे पैसे, हे एवढं ब्रोकरेज तुम्ही आणून द्यायचं. तुम्ही ब्रोकरेज देता म्हणजे माझ्यावर काही मेहरबानी नाही करत.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
आयला म्हटलं बाकी बोकड लोक एकदा डील झालं की लगेच सारखं, कारण माझ्या जवळच एक बोकड आहे, आमचा मित्र आहे खास.
हेच.
म्हणतो अरे काय एका माणसाच्या मागे 4-4 5-5 वेळा फोन लागले, एकदा डील झालं की लोक बघायला मागत नाहीत. आणि हा
मग एकदा डील झालं की नमस्ते sir, happy Diwali sir, happy Diwali sir, happy Diwali.
<laughs> अरे कोण तुम्ही? <laughs> तर हा म्हणतो मी मागे वेगे लागत नाही, पैसे आपल्याच आपल्याकडे आणून द्यायचे.
<laughs>
एक दोन जणांना मी एकदा असंच एकदा एकाला फोन करायला लागला, झाप झाप झापला त्याला, काय जागा घेता म्हणजे काय मेहरबानी करता का आमच्यावर, आम्ही पण मेहनत करतो त्याच्यामागे, तुमच्या एका जागेच्या मागे अजून 40 जागा आम्ही दाखवलेल्या असतात, हा तर तुम्ही आमच्यावर काय मेहरबानी करत नाही. नाही, मेहरबानी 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 काय चौटपणा चाललेला आहे.
हा, मेहरबानी.
म्हटलं हे कधीपासून असं झालं?
हम्म.
ते म्हणाले साहेब हे बघा कसं आहे माहिती आहे का, लहानपणापासून आपण लय वाईट अनुभव घेतले, बाबांची आमच्या परिस्थिती खास नव्हती, त्याच्यामुळे बाबांनी आम्हाला वाढवताना म्हणजे कोणाकडे ह्याच्यासमोर आमचे काका वगैरे आम्हाला हडतोड करायचे, आणि कधी घरी गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो की काका म्हणजे डायरेक्ट सांगून टाकायचं की ए हे काम कर, हे ते काम कर.
हम्म. हम्म. हम्म.
पहिल्यापासूनच आपल्या डोक्यात. आणि दाखवायचं काका म्हणजे ना, म्हणजे एक दिवस जरी काकाकडे राहायला गेला तरी काका असं दाखवायचा मेहरबानी करतोय.
हा.
म्हणला आपल्याला ठरलं आयुष्यात, आपलं आयुष्यात ठरलं, कोणाची मेहरबानी घ्यायची नाही, कोणावर मेहरबानी करायची नाही.
सही बात.
तू माझा मिंदा नाही, मी तुझा मिंदा नाही, आवाज नाही पाहिजे, या हाय ना ते सरळ बोलायचं, कल्लास. मी पण जरा ना हल्लो येतो, म्हटलं बाबा ह्याच्याशी नीट बोललं पाहिजे.
खलास.
पण हा ॲग्रेसिव्हनेस. मग म्हटलं आता खोकला कसा काय सुरू झाला? अहो काय नाही, माझ्या एक बोकड मित्र आम्हाला म्हणतो, ह्याच्या तोंडात बोकड बसलंय. आमचा बोकड मित्र बोलतो, आणि त्या दिवशी तुला मी तो डील आणून दिला, त्याच्यामुळे तुला एवढा कमाई झाली, तू काहीतरी त्यातलं मला दिला पाहिजे, तुला एवढं फुकटची मेहरबानी.
हो, माझ्यावर मला फुकट दिलास.
मेहरबानी हे चल काय केलं किती, चल घेऊन टाक तुझं ब्रोकरेज.
खलास खलास.
काय
क्या बात, क्या बात.
बोकडेज, ब्रोकरेज नाही बोकडेज, हा घेऊन टाक तुझं बोकडेज.
बोकडेज. <laughs>
आयला आपल्याला नाही पाहिजे, आपण कोणाची मेहरबानी नाही ठेवत.
हम्म.
हा जो मुद्दा आहे ना, हा सगळ्यात महत्वाचा आहे.
हम्म.
रेमेडी जी आहे ना ती हेड इंजुरीची आहे.
headinjury ची आहे.
आणि arnica ला headinjury कुठे होते माहिती आहे का? की जेव्हा त्याला दाखवलं जातं, कारण arnica ही मुळात बेसिकली इगोची रेमेडी आहे.
जबराट इगो आहे ह्याच्यासारखं, म्हणजे सल्फर, लायको नाही, सल्फर, वेरॅट्रम ह्या लोकांच्या लेवलच्या पलीकडे इगो आहे याचा.
दोन रेमेडीचे इगो मटेरिया मेडिका तोड नाही, arnica, अनाकार्डियम.
ना नादनच नाही करायचं.
नाद नाही करायचा, बायशी वाकडं तर नदीवर लाकडं, सोडणार नाही असं त्याचा तो. म्हणजे म्हटलं मग हे असं झालं कसं? कारण लहानपणापासून बाबाच्या परिस्थितीमुळे त्यांना जे ऐकावं लागलं ना, चार लोक सांगायचे ए चल भांडी घास, ए चल साफसफाई कर. तेव्हापासून आपण ठरवलं आयुष्यात कोणाची मेहरबानी नाही घ्यायची. हा जो मेहरबानी घेणं हा जो फिनॉमिना आहे ना तो सगळ्यात जास्त चीड आणतो arnica ला, आणि त्याच्या दृष्टीने तीच त्याची headinjury आहे.
चालेल.
म्हणून arnica आयुष्यात कोणाच्या बापाची मेहरबानी घ्यायला बसलेला नाहीये. म्हणून well says he when sick weary, त्या मग sends doctor well says he sends doctor away.
तो म्हणतो बरं आहे, हा, मला माझ्यासाठी काय करू नका, मी okay. ह्याची मी एक केस सांगतो.
हा.
कोरोना टाइम होता, संध्याकाळची वेळ होती, शुकशुकाट होता, बसलो होतो.
हम्म. हम्म.
तर <laughs> लग्नाच्या ह्याच्यामध्ये म्हणजे ती पोरगी जिचं लग्न होतं ती पोरगी आणि वगैरे सगळे असं पोरीच्या घरचं लग्न एका म्हाताऱ्याला घेऊन आले आणि तो म्हातारा अक्षरशः धापा टाकतोय असा करून येऊन माझ्यासमोर बसला.
हम्म.
मी आता कोरोनाच्या वेळ, मी मला बघून माझी फापलली. म्हटलं अरे बापरे. तर म्हणे सर यांना खोकला आहे, ताप आहे 3 दिवसापासून, आम्ही ह्यांना सांगतो चला चला डॉक्टरांकडे चला. तर म्हणतो नाही नाही ठीक आहे ठीक आहे मी ठीक आहे. तो त्या मुलीचा आजोबा आहे.
हम्म.
आता मुलीचा आजोबा आहे आणि तो गावावरून आलाय आणि त्याला असं पाहिजे की माझ्यामुळे इथे कोणाला त्रास नको,
हा.
माझ्यामुळे कोणाला त्रास नको. म्हणून तो म्हणतो नाही मी बरं आहे, मी बरं आहे. तो म्हणजे पोरीने सांगितलं उनको किसी को तकलीफ नाही देनी इसीलिए. म्हटलं बरं. मी आपलं ते पल्स ऑक्सिमीटर लावलं, 74. म्हटलं हरिओम हरिओम हरिओम. म्हटलं काय खरं नाही.
बाबू,
म्हटलं 74. मग मी म्हटलं बाबूजी क्या तकलीफ है? तो धापा टाकतोय, कुछ नाही. म्हटलं नाही कोई तकलीफ नाही. म्हटलं अरे, म्हटलं अरे भाऊ 74 ऑक्सिजन दाखवतोय, तू धापा टाकतोय, जीव चाललाय तुझा, तकलीफ काय सांग तर खरं.
थोड्या वेळाने बायपॅप लावायची वेळ आलेली.
म्हटलं अरे काय तकलीफ आहे सांग तरी. कोई तकलीफ नाही. मी उठलो आणि सरळ औषध देऊन टाकलं.
हा बघ रुब्रिक बघ, obstinate declares there is nothing the matter with him.
मी 3 वेळा विचारलं, तिन्ही वेळा म्हणाला तो मला काही प्रॉब्लेम नाही, मी ओके.
का?
का? कारण काय, हे लोक माझ्यासाठी डॉक्टर शोधून मला औषध घेतलं, माझ्यावर उपकार करू नका,
कारण मुझ पर एक एहसान करना कि मुझ पर कोई एहसान मत करना.
मुझ पर एक एहसान करना. हा डायलॉग डायलॉग.
द्वायलाक द्वायलाक एकदम. म्हणजे काय होतं माहितीये का, एक arnica मध्ये एक फिनॉमिना आहे, सपर.
तर सप्पर.
आता
सप्पर आम्ही निखिल खेडेकर म्हणून शिकलो, म्हणून मी निखिल खेडेकरांना आणलंय की सप्पर काय असतं.
आणि
तो रुब्रिक असा आहे
की सपरमध्ये काय होतं की सो इरिटेबिलिटी सपर आफ्टर आहे आणि विपिंग सपर आफ्टर आहे.
हा, बरोबर.
सपरचं जर डिक्शनरी मिनिंग बघितलं आपण तर an short evening meal before bed असं असतं. म्हणजे कसं असतं की हा, म्हणजे एक तर लंच असतो, मग डिनर त्यांच्याकडे संध्याकाळी असतं आणि त्यांचे दिवस थोडे मोठे असतात, त्याच्यामुळे संध्याकाळी a short evening meal before bed त्याला सपर म्हणतात.
डिक्शनरीमध्ये
पण जर मी पुन्हा एकदा सांगतो, डिक्शनरीचं नाव सांगतो, युनिव्हर्सल डिक्शनरीमध्ये तुम्ही जाऊन बघा, तिथे सपरचं मिनिंग असं आहे की a feast given in return of the favour. आणि त्याला दुसरा सरळ सरळ खाली अर्थ दिलेला आहे return of the favour.
Return of the favour.
म्हणजे तू मेहरबानी केलीस माझ्यावर, त्याची परतफेड करावी लागली, म्हणजे मी तुझा मिंधा झालो.
हो,
तू मला एक माझ्या नाकावर एक काय म्हणता येईल त्याला, म्हणजे माझं नाक तुझं नाक वर गेलं माझ्यापेक्षा, माझं नाक तुझ्यापेक्षा खाली आलं, माझं नाक तुझ्या चिमटीत आलं, चालणार नाही.
तो ठेचलस. हा,
त्याच्यापेक्षा माझ्यावर मेहरबानी करायची. विपिंग सपर आफ्टर म्हणजे जर मी कुठेतरी दाखवून दिलं arnica की त्याला अक्षरशः रडावं असं वाटतं आणि त्याची सगळी जी चिडचिड आहे.
मिंदा व्हावं लागलं.
एक फार महत्वाची किनोट आहे लंब्या arnica मध्ये की there are bed lumps in the bed.
हा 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 बरोबर.
फार पूर्वीपासून हार्ड वाटतो, लम्प्स रुब्रिक पण आहे तसं, बरोबर आहे.
त्याला बेड हार्ड वाटतं, लम्प्स वाटतात. हा हा, किनोट आहे.
पण lumps in the bed, bed म्हणजे काय, कम्फर्ट झोन, म्हणजे तुमची कोणीतरी सेवा करतंय, पण त्याला तो बेड सुद्धा हार्ड वाटतो.
बरोबर. हा,
का हार्ड वाटतो? कारण सेवा करणारा उद्या बेड म्हणेल माझ्यामुळे तू झोपलास,
बोलून दाखवशील तू,
बोलून दाखवशील, नादच नाही पाहिजे, चालणार नाही मला.
बादच पाहिजे. अरे निखिल सरांना त्यांच्या निखिलच्या मित्रांनी बाबांना बघण्यासाठी घरी बोलवलं होतं. हे <laughs> आणि निखिल आपला खास मित्र म्हणून गेला बाबांकडे, त्यांच्या बाबांना भेटायला, केस वगैरे घेतली आणि औषध देतो म्हणून निघाले.
हो हो हो.
निघाल्यावर बाबा ओ तुमची फीस काय ती घेऊन, फीस काय ती घेऊन जा,
मी काय ते सांगून टाका. हो, काय झालंय तुझा?
उपकार नाही करायचे.
नाही नाही, तुझा बाबा माझा मित्र आहे म्हणून औषध फुकट बिकट नाही हो घेणार मी. काय असेल ते घ्यायचं आणि सांगायचं. व्यवहाराला मी पक्का आहे.
आई
हा व्यवहार नाही. परत उद्या तू चार ठिकाणी जाऊन सांगशील मी ह्यांना औषध दिलं होतं आणि माझ्या औषधाने बरं होतं. नाटकं नाही पाहिजे, पैसे घे आणि बाजूला हो.
ही जी आहे ना, अशी म्हातारे खूप सापडतील तुम्हाला. म्हातारा झालाय आता, तुम्ही जेव्हा म्हातारे होतात तेव्हा कोणाची ना कोणाची मदत घ्यावीच लागते. लाचारी येते तुमच्या शरीराने, परिस्थितीने कोणाची ना कोणाची मदत घ्यावी लागते. पण ह्याच्यामध्ये ती टेमेरिटी असते.
तो अडेलपणा असतो की आपल्याला कोणाची मदतची गरज नाही, आपण झक मारली कोणाची मदत घेणार नाही. त्रास होतोय, काय नाही होत त्रास, अहो माराल चालेल मेलो तर.
इतकं असतं की एक चांगला सल्ला प्रेमाचा दिलेला सुद्धा त्याला चालत नाही. म्हणून irritability sends doctor away. Doctor हा कोण असतो? डॉक्टर हा तो असतो माणूस जो तुमची अडचण नक्की काय आहे हे बघतो आणि त्यानुसार त्याला त्या परिस्थितीत योग्य काय आहे, रेमेडी काय आहे हे सजेस्ट करतो तो डॉक्टर. एक प्रॉपर सजेशन, माझं ऐकून तुझं भलं झालं हे सुद्धा ऐकायला arnica ला आवडत नाही. तुमच्या नुसतं तुम्ही जवळ असलात म्हणजे त्याच्यात company aversion to pain during असा एक रुब्रिक आहे जो फार जवळ जातो, disturb averse to being, fear of being touched.
Fear of being approached, touch छाप.
म्हणजे चार दोन प्रेमाचे शब्द तुम्ही बोललात आणि उद्या जर तुम्ही मला ऐकवायला लागलात की अरे काय म्हणजे नाही नाही, गरजेच्या वेळी मी जर तुझ्याशी नीट वागलो नसतो तर तू मोडून पडला असतास, हे सुद्धा ऐकायला arnica ला आवडत नाही.
मी तुला प्रेम दिलं होतं, म्हणजे भाव भाव दे प्रेम
म्हणून arnica स्वतःला सर्वांपासून जपतो. म्हणून त्याला कुठेही इंजुरीची भीती असते. त्याला बेडमध्ये हार्डनेस जाणवतो, त्याला बेडमध्ये लंप जाणवतात. मला कुणी मदत नाही करायची आणि केली तर हे काय असेल ना ते घेऊन जायचं, सांगायचं नाही शहाणपणा.
घेऊन जाईल, त्याचा मोबदला लगेच चुकता.
हो, आम्ही अजिबात तुमच्या मिंदे नाही राहणार कुठल्याही गोष्टीचे.
येस, तर तुम्हाला
कारण याचं कारण ही जी लहानपणापासून मिळालेली जी इंजुरी आहे, जे फटके बसले, हे headinjury आहे arnica चे, की जे त्याला बसलेले असतात आणि त्याच्यामुळे तो म्हणतो नाही आता परत आपल्याला headinjury म्हणजे कोणाच्याकडनं काही ऐकायचं नाही.
करेक्ट. तर लक्षात घ्या, तुम्हाला आता थोडीशी आयडिया आली arnica ची. असे तुम्हाला म्हातारे सापडतील, अशा तुम्हाला लेडीज सापडतील किंवा जे उपकार घेत नाहीत, तर arnica ची इंजुरी आहे उपकार.
हो,
उपकार is a injury for arnica.
Absolutely.
तर हे लक्षात ठेवा. आणि असे तुम्हाला आजूबाजूला तुमच्या नातेवाईकात, तुमच्या नात्यागोत्यात भरपूर सापडतायत.
हो,
देऊन बघा, मजा बघा, मजा होमिओपॅथी काय काम करते.
ॲब्सोल्युटली.
Exactly right. तर हा होता एक
छोटासा प्रयत्न थोडीशी arnica समजवण्याचा, कारण arnica अजून भरपूर वास्ट आहे, पण आपण अधूनमधून येत राहू. आणि <laughs>
अधून मधून येत राहू, सेमिनारला भेटत राहू. सेमिनारमध्ये निखिल सर कधी ना कधी तरी arnica रापून घेतील, <laughs> तेव्हा मग आपण जबरदस्त ऐकू, मजा करू. हसत राहा, खेळत राहा, मजा करत राहा. दिल दोस्ती homeopathy, that's it.
दोस्ती homeopathy.